नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Katori boatneck ब्लाऊजचं म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की Katori boatneck blouse हे व्यवस्थित बसतात का, की त्याचं कटिंग केल्यानंतर जी गळा रुंदी घेतो त्याचा शेप व्यवस्थित येतो का, त्याच्यानंतर ते टिचिंग केल्यानंतर ते घातल्यानंतर परफेक्ट बसतात का, खूप साऱ्या कमेंट्स असतात. त्याच पद्धतीने Katori boatneck ब्लाऊजमध्ये ज्यावेळेस आपण Katori किंवा नॉर्मल तुम्ही Katori ब्लाऊजचं कटिंग करताना जो मेन टक्स आपण घेतो त्याची उंची नक्की किती घेतली पाहिजे प्रत्येक साईजमध्ये, तर ते सुद्धा खूप सारे कन्फ्युजन आहेत. जे नवीन मैत्रिणी शिकत आहेत किंवा ज्यांना पण नवीन आता स्टार्ट करायचं तर कन्फ्युजन आहे, ते आज आपण इथे व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मी जे इथे Blouse घातलेला आहे तो boatneck Katori ब्लाऊजचं घातलेला आहे. 36 साईजचं ह्या ब्लाऊजचं कटिंग आणि टिचिंग आपल्या चॅनलवरती अपलोड आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला हा Blouse बसलेला आहे. तर बॅक साईडला सुद्धा मी तुम्हाला दाखवते, आपला नेक खूप सुंदर आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बॅक साईडला आपला गळा हा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. boatneck Katori blouse आहे. तर अशा पद्धतीने Blouse हा खूप सुंदर बसलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सॅम्पल म्हणून तुमच्या समोर मी वेअर करून दाखवलेला आहे. तर तुमचं डाऊट हे क्लिअर होण्यासाठीच मी तुम्हाला इथे Blouse सुद्धा वेअर करून दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल की खरंच आपण boatneck Katori blouse शिवल्यानंतर तो बिघडणार तर नाही. तर हे तुमचं डाऊट इथे क्लिअर झालं असेल तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही ते Katori boatneck blouse जास्तीत जास्त 40 साईज पर्यंत शिवा. जर 40 साईज मध्ये सुद्धा तब्येत वगैरे असेल किंवा फुल बस्ट हे जास्त हेवी असेल तर त्यावेळेस तुम्ही Katori boatneck blouse शिवू नका. कारण त्याचं म्हणजे जी आपण बोटनेकमध्ये गळा रुंदी आपली जास्त असते, 3 Inch, 3.5 Inch, 3.75 Inch ही आपली गळा रुंदी असते आणि त्या गळा रुंदीनुसार आपण निम्म शोल्डर म्हणजे फुल शोल्डरमध्ये आपण शोल्डर कटिंग करत असतो, गळा रुंदी सुद्धा जास्त येते आणि त्याच्यामध्ये गळा रुंदीमुळे आपलं जे कटोरीचा शेप असतो तो व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त 38 साईज पर्यंत तुम्ही boatneck कटोरीचं म्हणजे ट्राय करा आणि त्याच्यातच शिवा तुम्ही, त्याच्या पुढे शक्यतो जास्त तुम्ही शिवू नका. जर तुम्हाला शिवायचे असतील तर तुम्ही 4 टक्स ब्लाऊजमध्ये, 1 टक्स ब्लाऊजमध्ये, त्याच पद्धतीने तुम्ही प्रिन्सेस कटमध्ये बोटनेकचे ब्लाउजेस शिवू शकता. तर इथे आपण जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे तुम्ही बघू शकता Katori, इथे मी कटोरीचा शेप इथे काढून घेतलेला आहे, म्हणजे फ्रंट पार्ट आपला बॅक आणि फ्रंट एकदाच कट होतो. तर इथे मी फॉर्मेट म्हणून मी इथे कटोरीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आपलं मेन आता ही Katori आपलं त्याचं टॉपिक आहे, तर Katori आपण इथे सर्वात पहिल्यांदा कट करून घेऊया. तर हे 36 मापाचंच इथे मी कट केलेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे कट करून घेऊया. तर मी फक्त फ्रंट बाजूचंच कटिंग करते इथे, ओके.
तर अशा पद्धतीने इथे आपण जसं Paper cutting करतो त्याच पद्धतीने कट करायचं आहे. आता बरेच मैत्रिणींना ज्या नवीन शिकत आहेत त्यांना डाऊट येतो की आपलं जे कटोरी आहेत म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना कन्फर्म नाही आहे की प्रत्येक साईजमध्ये आपल्याला टकची उंची ही नक्की किती घ्यायची आहे, का प्रत्येक मेजरमेंटमध्ये फिक्स तुमचं मेजरमेंट असतं का 2.5 Inch 3 Inch, तर ते आपल्याला इथे क्लिअर करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे गळा कट करून घेऊया आपण. सर्वात पहिल्यांदा कटोरीचा गळा आपल्याला हा 2.75 इंचाच्या पुढे जास्त पसरवायचा नाही, नाहीतर मग आपला हा शेप असा चुकू शकतो. आता इथे मेन म्हणजे आपला कटोरीचा शेप कट करायचा आहे आपल्याला. आता इथे मी कटोरीचा शेप कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, आपण 2 लाईनचं वरच्या बाजूला कट करतो ते कट करून घ्यायचंय, किंवा तुम्ही डायरेक्ट कटोरी वाढवत असतील तर तिथे करायचं आहे. ओके, हे मेन पहिलं पॉइंट आहे आपला. इथे कट करायचं थोडंसं 2 लाईनचं, जास्त कट करायचं नाहीये, नाहीतर मग आपली ही कटोरी छोटी पडू शकते जॉईंट करताना. तर आता इथे आपल्याला बघायचं आहे अशा पद्धतीने इथे मी पेपर घेतलेला आहे. ओके, तर पेपर घेतल्यानंतर आपण आता हे 36 साईजचं मेजरमेंटची कटोरी आहे. ओके, 36 साईजचं आहे. तर आता आपल्याला 36 साईज मध्ये कटोरी वाढवायची असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, 1.5 इंचाने वाढवत असतो. ओके, तर 1.5 इंचावरती इथे मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, सरळ लाईन ड्रॉ करायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर बेसिक कटोरी असते ती जशीच्या तशी ठेवून आपल्याला मेन इथे अशा पद्धतीने बेसिक कटोरी जशीच्या तशी ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, आता इथे सेंटर पासून जी आपली कटोरीचा टक्स असतो तो किती घ्यायचा ते बघायचं आपल्याला. आता आपण इथे 1.5 इंचाने मार्किंग केली, इकडे पण अर्धा Inch आपल्याला घ्यायचंय. शिलाईमध्ये तुम्ही 2 लाईन दाबत असतील किंवा 3 लाईन तितकंच इथे मार्जिन घ्यायचंय. हे ऑप्शनल आहे, तुम्ही अर्धा Inch घेत असतील तर अर्धा Inch घ्या, 0.75 Inch घेत असतील तर 0.75 Inch वाढवा, पण मग अर्धा इंचाच्या वरती जास्त घेऊ नका, शेप व्यवस्थित येत नाही. आता याच्यामध्ये अंतर किती आहे, आता जवळजवळ 4.5 Inch आहे, तर इथून 4.5 इंचावरतीच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचंय. इकडे पण आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचंय इथून. हे सरळ हा पॉइंट तुम्ही इथे बघू शकता, हे सरळ बघायचं, सरळ लाईन ड्रॉ करायची आपल्याला. ओके, त्याच्यानंतर इकडच्या साईडने आपल्याला कटोरी ही वाढवून घ्यायची आहे. जसं आतील शेप आहे त्याच पद्धतीने हा शेप पण यायला पाहिजे. त्याच्यानंतर इथून सुद्धा आपण ही लाईन अशा पद्धतीने तिरकस आपली जॉईंट होते आणि इथून ही सरळ येणार आहे. आता इथून आपल्याला काय करायचे, आता हे टक्स आपला मेन पॉइंट इथे आहे, तर इथून काय करायचे, 36 साईज मध्ये जर 36 साईज मध्ये आपल्याला कंपल्सरी 1.5 Inch घ्यायचंय. ओके, 1.5 इंचाने आपल्याला खालच्या बाजूला वाढवायचं आहे.
हे बघा 1.5 म्हणजे 1.5 Inch. आता हे 1.5 Inch कंपल्सरी 36 38 च्या पुढे जे मेजरमेंट असतील त्याच्यामध्ये म्हणजे 34 मध्ये सुद्धा 1.5 Inch आणि खालच्या बाजूला तुम्ही 1.5 इंचानेच वाढवायचे. जर तुमचं आपलं जे फुल बस्ट असेल ते जास्त हेवी नसेल, कधी कधी काय होतं आपलं 36 मेजरमेंट आहे परंतु त्याच्यामध्ये जो आपला छातीचा उभार असतो तो कमी असतो, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं, कमी असेल तर तुम्ही इथे 1.25 Inch घेतलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही, 1.25 Inch. अशा पद्धतीने ही सुद्धा टकची उंची असते ती 1.5 Inch आपण घेत असतो, तर तिथे सुद्धा ही कमी जास्त करता येते. ओके, तर इथे तुम्ही 1.5 Inch ठेवा, इथे काहीही चेंजेस करू नका. आणि आपला हा जो स्टेप असतो कटोरीचा ते बघा अशा पद्धतीने, तर इथे हलकसं एक लाईनचा फक्त गोलवा आकार द्या. अशा पद्धतीने इथून एक लाईनचा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित शेप येतो. आता इथे आपण ही Katori कट करून घेऊया. ओके, नंतर आपण टकची मार्किंग करणार आहोत. तर प्रत्येक साईजमध्ये तुम्ही इथे 1.5 Inch घ्या. जर छातीचा उभार कमी असेल, जसं की 28 30 साईजमध्ये छातीचा उभार कमी असतो, त्यावेळेस तुम्ही 1.25 किंवा 1 Inch घेतलं तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. पाऊण Inch पाऊण इंचाने सुद्धा वाढवलेली Katori मी तुम्हाला दाखवलेली आहे, तर ती सुद्धा घेतली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. खूप छान Blouse फिटिंगला बसतात. हे बघा आता आपल्याला इथे काय करायचंय, अशा पद्धतीने आपली Katori जी असते ती फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर इथे बघायचं आपल्याला या पद्धतीने थोडंसं इकडे तिकडे होतं एकाच लाईनचं, तर ते आपल्याला सरळ कट करून घ्यायचंय या पद्धतीने. ओके, त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, आपली Katori आता इथे आपण 5.5 इंचाची घेतलेली आहे, तर इथे तुम्ही शिलाईमध्ये किती कपडा दाबणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तर इथे 3 लाईनचं मार्किंग करते मी, त्याच्या पुढे आपल्याला 2.75 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. ओके, ह्या पद्धतीने तुमची जी Katori असेल, आता इथे 5.5 आहे, त्याचं निम्म 5.5ची Katori घेतली त्याचं निम्म आपल्याला घ्यायचं आहे, तर निम्म घेतलं तर इथे तुम्ही बघू शकता 2.75 Inch आलं. तर ही शिलाई मार्जिन आहे ती आपल्याला सोडून द्यायची, म्हणजे शिलाई मार्जिन आपली इथून येणार आहे अशा पद्धतीने. ओके, तर ही शिलाई मार्जिन सोडून द्यायची, तिथून आपल्याला 2.75 Inch म्हणजे कटोरीचं निम्म करायचं आहे, 2.75 इंचावरती मार्किंग करायची. आणि आता मग हे जितकं अंतर आलेलं आहे उरलेलं आहे ते आपलं टकची रुंदी झाली. ओके, तर इथे जवळजवळ 1.75 Inch आपली ही रुंदी येते. ओके, तर आता आपल्याला टकची जी उंची घ्यायची, मेन पॉईंट इथे टकची उंची इथून घ्यायची की इथून घ्यायची. ओके, तर इथून आपल्याला 36च्या पुढे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथे 3 Inch, 2.75 Inch, 2.75 Inch किंवा 3 इंचाची ही उंची इथून घ्यायची आपल्याला. जर तुम्ही इथून मधच्या बाजूने जर घेत असतील तर अशा पद्धतीने इथून 3.25 इंचावरती मार्किंग करायचं. म्हणजे असं आडवं घेतलं तर 2 लाईनचं कमी येतं आणि असं सरळ घेतलं तर आपलं थोडंसं अंतर हे वाढून जातं. तर त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचंय. तर इथून आपल्याला 3 Inch घ्यायचंय. ओके, तर इथे मी मार्किंग करून देते आणि आपल्याला पॉइंटला इथे नॉच लावायचं आहे.
त्याच्यानंतर या बाजूला सुद्धा मार्किंग करून घेते मी. तर इथे आपल्याला इथून मोजायचं आहे आपल्याला, तर 3 Inch घ्यायचं आहे. ओके, किंवा तुम्ही इथे घेऊ शकता 2.75 Inch म्हणजे 2.75, म्हणजे 3 लाईनला 2 लाईन कमी, म्हणजे ही इथून उंची मोजायची टकची. ओके, आणि इकडे 1.5 Inch कंपल्सरी घ्यायचं आहे. तर ते आपल्याला कोणकोणत्या मापामध्ये घ्यायचं आहे ते मी तुम्हाला इथे लिहून देते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. तर इथे तुम्ही नोटबुकमध्ये सुद्धा लिहून ठेवलं तरी चालेल. इथे मी आता पेपरवरतीच तुम्हाला सांगते. तर 28 साईज मध्ये तुम्हाला काय करायचंय, टकची उंची हे बघा इथून ही उंची तुम्हाला काय करायचंय 2.25 इंचावरती घ्यायची. ओके, 2.25 Inch म्हणजे 2.2 अशा पद्धतीने, म्हणजे इथे तुम्हाला बघू शकता अशा पद्धतीने 2 Inch आणि 2 लाईन येतं, म्हणजे इथून तुम्ही मोजू शकता अशा पद्धतीने इथं येणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही इथे 28 29 मध्ये 2.25 Inch घ्यायचंय. त्याच्यानंतर 30 साईज मध्ये तुम्हाला घ्यायचंय 2.5 Inch, 2.5 Inch ही टकची उंची घ्यायची इथून 2.5 Inch. तर 2.5 Inch तुम्ही इथे बघू शकता 2 Inch आणि अर्धा Inch घ्यायचं 2.5 Inch. त्याच्यानंतर इथे तुम्हाला 32 30 आणि 31 मध्ये सेम घ्यायचंय आणि 32 तर 34 साईज मध्ये तुम्हाला इथे टकची जी उंची आहे ती तुम्ही इथे 2.75 Inch घेतली तरी पण चालेल. ओके, 2.75 किंवा तुम्ही 2.5 घेतली, 32 मध्ये सुद्धा 2.5 Inch घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. 34 साईज मध्ये तुम्हाला 2.75 Inch घ्यायची आहे. हे बघा 2.75 Inch म्हणजे किती येणार आहे, तर 3 इंचाला 2 लाईन कमी घ्यायचं आपल्याला इथे येत आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे मार्किंग सुद्धा झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे 36 साईज मध्ये घ्यायचंय, जे मध्ये गॅप गेले, समजा 34 नंतर 35 येते, तर 35 मध्ये आता किती घ्यायचं हा प्रॉब्लेम येईल. तर 35 मध्ये सुद्धा हाच पॉईंट घेऊन घ्यायचा आपल्याला 2.75 Inch. 36 मध्ये आपल्याला काय करायचंय ते पण 3 इंचावरती घ्यायचंय, किंवा तुम्हाला मी सांगितलं ऑप्शनल, जर तुम्हाला टोक हे जास्त हवंय तर त्यावेळेस कमी घ्यायचंय. म्हणजे हे जर टोक जर तुम्ही कमी जास्त करायचं, जर तुम्हाला कमी टोक हवं असेल तर त्यावेळेस काय करायचं, टकची ही उंची वाढवली जाते, वाढवली की टोक हे कमी होतं. ओके, आणि जर तुम्हाला टोक हवं असेल तर त्यावेळेस ही जी टकची उंची असते, म्हणजे इथून नाही आपण घेतलं पण इथून, तर ही उंची आपल्याला कमी करून घ्यायची असते. म्हणजे असं कमी कमी करत जायचं. कमी जर केलं तर टोक जास्त दिसतं आणि जर वरती वाढवत घेतलं तर ती आपलं टोक जे असतं ते कमी कमी होत जातं. कमी टोक उंची घेतली तर ते वाढतं. अशा पद्धतीने आपल्याला ही टकची उंची घ्यायची असते. त्याच्यानंतर 38 साईज मध्ये सुद्धा आपल्याला 3 इंचाच टक्स घ्यायचं आहे आणि 40 साईज मध्ये तुम्ही इथे 3.25 Inch वगैरे टकची उंची घेऊ शकता. पुढे सुद्धा 42 साईज मध्ये 3.25 इंचाच घेऊ शकता किंवा ज्यांना कमी म्हणजे टोक हवं असेल तर 3 Inch घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर इथे तुमचं कटोरीमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं ते डाऊट तुमचं क्लिअर झालं असेल, कारण खूप दिवसापासून कमेंट्स येत होत्या. आणि आता हे जे पॉइंट आहे इथून आपण सेंटर पासून खालच्या बाजूला वाढवतो, तर इथे काय करायचं आपलं 32 ते 32, 28 ते 32 साईज पर्यंत आपल्याला काय करायचंय, तुम्ही 1 इंचापर्यंत जरी वाढवलं तरी चालेल. हा जो पॉइंट आहे इथून तो 1 Inch किंवा 1 इंचाला 2 लाईन कमी, हे बघा 1 इंचाला 2 लाईन कमी घेतलं तरी पण चालतं किंवा 1.25 Inch घेतलं तरी सुद्धा चालतं, 1.5 Inch इथे फारसं हे प्रॉब्लेम इथे काय येतो, ज्यावेळेस Katori आपली ही छातीवरती चढते त्यावेळेस हा याचा प्रॉब्लेम असतो. तर ज्यावेळेस एखाद्याचा प्रॉब्लेम असला छातीवरती चढत असेल तर त्यावेळेस 1.5 Inch घ्यायचं आहे. जर एखाद्याला एवढं छातीवरती चढत नसेल किंवा खूप खाली येत असेल, छातीच्या खाली येत असेल तर त्यावेळेस ही उंची असते 1.5 इंचाऐवजी तुम्ही 1.25 Inch घ्या किंवा 1 Inch घ्या, 0.75 Inch घ्या. अशा पद्धतीने हे सुद्धा कमी करायचं असेल तर तुम्हाला कस्टमर बघून त्याच्यानुसार आपल्याला हे ठरवायचं असतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, खूप सारे Blouse पण तुमच्या हाताखालून घालायला लागतील, म्हणजे तुम्हाला शिवावे लागतील आणि तसं तुम्हाला अनुभव येत जाईल. एक Blouse शिवला किंवा 2 Blouse शिवला तर त्यावेळेस आपल्याला समजत नाही. एखादी गोष्ट खूप प्रॅक्टिस केल्याने आपल्याला ती सहज त्याच्यामध्ये अनुभव येत जातो. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ही उंची इथे घ्यायची आहे. त्याच्या पुढे तुम्हाला इथून तर इथपर्यंत तुम्ही डायरेक्ट 1.5 इंचानेच वाढवा, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, तर इथे तुमचा डाऊट हा क्लिअर झाला असेल. आणि अजून मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आता हे बोटनेकचं मी आता जे तुम्हाला Blouse घालून दाखवलेलं आहे ते एस कटिंग आहे. तर इथे सुद्धा आपलं कटोरीचा जो टकची उंची ती सुद्धा आपल्याला तितकीच घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे जसं मी आता बेसिक कटोरीमध्ये दाखवलेले हे बघा 3 इंचच मी इथे घेतलेले आहे 36 साईजचं. ओके, तर जसं आपण नॉर्मल Katori ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने बोटनेक Katori ब्लाऊजमध्ये सुद्धा तीच उंची घ्यायची, काहीच बदल करायचा नाहीये. तर दोन्हीसाठी टकची उंची सेम असणार आहे, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. तर हे सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही बोटनेक कटोरीचं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला म्हणजे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या, तर ते मी तुम्हाला आज तुमचा डाऊट क्लिअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर लाईक करा, काही शंका असतील तर परत तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने बेल आयकॉनचं बटन असतं ते पण क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Take care, bye.